नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की श्री एकनाथजी शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी काही ashwasan दिले होते, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी काय ashwasan दिले होते व कोणते ashwasan होते, कशाबद्दल होते ते आपण बघणार आहोत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर बघूया. श्री एकनाथजी शिंदे यांनी अंगणवाडी आणि आशा सेविकांसाठी पंधरा हजार रुपये वेतन आणि सुरक्षा कवच विमा देणार हे ashwasan त्यांनी निवडणुकीपूर्वी आहे. आचारसंहिता चालू असल्यामुळे निवडणूक वीस तारखेला आहे. निवडणूक झाल्यानंतर व त्यांचा निकाल लागल्यानंतर त्यांची सरकार आल्यानंतर हे ashwasan दिले आहे की त्यांची सर सगळे ashwasan ते पूर्ण करतील. हे ashwasan श्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. आज नवीन नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच पूर्ण माहिती आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. धन्यवाद.